मी माझं ऑपरेशन झालं, चोपडा तालुक्यामध्ये राहते मी.
चोपडा तालुका.
तर मी माझ्या मुलाकडे दिल्लीला गेलेली होती ना, मग चेकअप केले, मला ॲसिडिटी भरपूर होती.
हं.
मग तिथं मला सांगितलं डॉक्टरांनी दिल्लीच्या, तर माताजीच्या किडन्या गेल्या बा. मग माझ्या मुलानं एका किडनीचं ऑपरेशन केलं, मग एका किडनी चालली जायला.
हां. अच्छा.
तर मला ॲसिडिटी किडनीचं ट्रीटमेंट असून पण माझी ॲसिडिटी थांबू शकत नाही.
हां.
तर डॉक्टरांनी सांगितलं तर पेनकिलर काही वापरायचं नाही, बाम इक्स काही वापरायचं नाही, इक्स गोळी पण खायची नाही. मग आता हे ट्रीटमेंट चालू करापासून माझे एक तर कोरड्या वांत्या पण झाल्या, मला ॲसिडिटीचा त्रास कमी झाला. मला एक महिना झाला, आणि एक महिना पाच दिवस झाले, तर आता मला त्रास कमी जाणवतो.
कमी झाला.
हं.
आई, तुम्ही पहिल्यांदा कोणतं घेतलं होतं? अमृत ज्यूस.
अमृत ज्यूस दोन बाटल्या पेली, तीस आता दिली, अजून डायकोची बाटली पेले नाही, अमृत ज्यूसची तिसरी बाटली लावली आहे मी.
पेले. आता तुम्हाला डायबोजी चालू केली. चालेल.
तर तोपर्यंत मला शंभर टक्के फरक पडून गेला पडून गेला.
पडून गेला.
तर माझा पण विश्वास बसत नाही होता मॅडमांवर.
मराठी होता.
मॅडम मला सांगायचे तर तुम्ही घेऊन बघा आई, तुम्ही वापरून बघा, नाही फरक पडला तर बंद करून घ्या. पण आता माझा विश्वास बसून गेला. तर माझी तब्येत हलकी लागती मला. आता जेवणाचं, झोपायचा माझा प्रॉब्लेम एकदम सॉल्व झाला.
सॉल्व झाला.
हं.
ओके, धन्यवाद आई.